ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग अकरावा. भागेश्वर निवास. स्वामींची प्रकृती ठीक नाही, स्वस्थ पडून आहेत. स्वामी म्हणतायत, दिवसेंदिवस जनसंपर्क मला चालेल असं दिसत नाही. आता ही त्याचीच नांदी आहे असं दिसतं. अकर्मणी कर्मावस्था यापुढे सुरू होणारसं दिसतं. आतापर्यंत कर्मणी अकर्मावस्था झाली, आता अकर्मणी कर्म. यापुढे प्रवचनं रोज होतील असं दिसत नाही. आठवड्यातून एक दोन वेळेला होऊ शकतील, जास्त नाही. तरी माझा मूळ स्वभाव जनसंपर्क साधून लोकात मिसळून मार्गदर्शन करण्याचा आहे. खूप तळमळ आहे म्हणून थोडंफार करू शकेन, पण ते शरीराला मनालाही यापुढे फार झेपेलसं वाटत नाही. काही ठराविक मंडळींखेरीज इतरांचं येणं जाणं सहन होईलसं दिसत नाही. स्वामी पुढे म्हणतात, ट्रान्स ही स्थिती एखाद्याला भाग्यानं प्राप्त होते यात शंका नाही, पण किती कोणाला प्राप्त होईल हे सांगणं कठीण. ही स्थिती माझ्यामुळे प्राप्त झाली असा जर कुणाला भ्रम असेल तर तो त्यानं लवकरात लवकर काढून टाकावा. माझी कल्पना त्या बाबतीत अशी आहे की जो संप्रदाय माझ्या पाठीमागे उभा आहे, तसंच माझे थोर सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांपासून ते स्वरूपानंदांपर्यंत, विशेषतः देवनाथ महाराजांपासून ते स्वरूपानंदांपर्यंत जे कोणी महापुरुष निर्माण झाले त्यात रामचंद्र महाराज तिकोटेकर, विजापूरच्या बाबा महाराज गर्देंचे गुरु, ते असे लोकांना या स्थितीत नेत असत. ते देखील माझ्या कल्पनेप्रमाणे दोन पाच माणसंच त्यांनी नेली असतील, पण त्यांच्या चरित्रात याचा उल्लेख आहे. ते जर सोडलं तर आणखी कोणी हे काम केलेलं दिसत नाही. कारण या बाबतीत माझी कल्पना अशी आहे की स्वामी स्वरूपानंदांना हे सहज शक्य होतं, पण त्यांच्या आजारपणामुळे त्यांना ते शक्य झालं नव्हतं. हे जे काम आहे यात शक्ती प्रदान करणं आहे. शक्ती प्रदानामध्ये आपली शक्ती बाहेर जाणार. माझी कल्पना अशी आहे की एक व्यक्ती ट्रान्समध्ये जायची म्हणजे आपली एक वर्षाची साधना संपते, इतकं ते आहे. कोणी एक व्यक्ती ट्रान्समध्ये माझ्यामुळे गेली असेल तर माझी एक वर्षाची साधना कारणी लागली अथवा उपयोगी झाली म्हणा.
पण मला त्याच्यापासून खाली यायला लागतं. जसं स्त्रीचं एक बाळंतपण झालं की तेवढी तिची शक्ती संपली, काही झालं तरी, तसंच जवळपास हे आहे. ट्रान्समध्ये जाणं याचा अर्थ महाद्वार उघडणं असं मी समजतो. समर्थांनी त्याला महाद्वार म्हटलंय. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव, तयास मंदबुद्धिस्तव प्राणी देव म्हणती. हा शून्यत्वाचा ठाव आहे, निशून्य अवस्था आहे ही. हे महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, म्हणजे ही निशून्य अवस्था आहे. काहींना शून्य अवस्था येते. ट्रान्समध्ये गेल्यावर निशून्य अवस्था म्हणजे आपल्या नादात ते रंगून राहतात. बाकीचे बारीक सारीक आवाज आले तरी तिकडे लक्ष राहत नाही. काही कुणी बोलत असलं, अगदी जवळ बोलत असलं तरी त्याचं लक्ष राहत नाही. तो त्याच्या नादात, अनुसंधानात रंगून राहतो. पंधरा मिनिटं, अर्धा तास, एक मिनिटापासून एक तासापर्यंत, तासभर क्वचित कुणी या अवस्थेत राहतं, पण राहतात काही माणसं, तर त्या प्रकारे ते रंगून राहतात. हे एक महाद्वार आहे. शून्य निशून्य झालं. आता महाशून्य जी अवस्था म्हणजे परब्रह्मसत्ता, याच्यामध्ये यांचं पाऊल आपोआप पडतं. आता त्रास काही नाही परमार्थात. सुषमाताई म्हणतात, मी एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर स्पष्टपणानं सांगा, मला काही वाटणार नाही. खरोखरीच मला अजून किती वर्ष काढायची आहेत? त्यावर स्वामी म्हणतात, किमान वीस वर्ष. सुषमाताई म्हणतात, म्हणजे वीस वर्ष मी शरीरानं चांगल्या अवस्थेत राहू शकेन? त्यावर स्वामी म्हणतात, असं नाही सांगतायत, पण वीस वर्ष तरी अजून तुम्ही आहात, बोलणं चालू राहील अशी वीस वर्ष. त्या पुढचं सांगणं आत्ता अवघड आहे. एकदा सत्तरीच्या पुढे मनुष्य गेला, आता आम्ही चाललोय पुढे, तर साठ वयात ज्या उमेदीनं तुम्ही काम करू शकता ते पुढे होत नाही. सत्तरीच्या पुढे तर नाहीच होत. मी जे हे सगळं कमी करतो आहे सगळ्याच गोष्टी, याचं कारण हेच आहे. मला तितकी उमेद राहील की नाही? सकाळपासून किती काम माझ्या पाठीमागे असतं हे जर बघितलं तर लक्षात येईल. वक्तशीरपणा हे स्वामींचं एक वैशिष्ट्य आहे. सुषमाताई म्हणतात, हे मी अशासाठी विचारलं की माझ्या डोळ्यासमोर हे काम करायचं, इतके दिवस करायचंय, असं काही कळलं तर बरं होईल.
स्वामी म्हणतात, हो करायचंय. तुम्ही दहा वर्ष धडाक्यानं काम करू शकाल, प्रवचन वगैरे सगळं करायचं, कारण हे लोकजागृतीचं काम आहे, शुद्ध परमार्थ सांगायचा आहे. या बोधानं आपण करत असलो म्हणजे लेप लागत नाही. मी कुणी प्रवचनकार, मी कुणी शहाणा या बोधानं प्रवचन करायचं नाही. आपल्याला शिकायचंय, दुसऱ्याला शिकवायचं नाही. कोणतंही काम जे आपण करतो ते आपल्यासाठी, आपला स्वार्थच आहे त्यामध्ये, आपली उन्नती त्यावर अवलंबून आहे. कोणत्याही कर्मामध्ये दुसऱ्यासाठी आपण काम करतो ही कल्पना खोटी. एवढी कल्पना एकदा डोक्यातून गेली की मी माझं जातं, तो नेहमी प्रसन्नच राहतो. स्वामी माधवनाथांनी एका साधिकेला लिहिलेलं पत्र असं आहे. मध्यंतरी झालेला पंचवीसावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा उत्सवाचं वृत्त तुला कळलं असेलच. तुम्हा सर्व आबालवृद्ध स्त्री पुरुषांचं प्रेम मी आयुष्यात मिळवू शकलो हीच माझी साधना. जे जगाची सानोळख जगेसी जुनाट सोयरिक हाच बोध माझा असून संपूर्ण जग हेच माझं विश्रांतीस्थान आहे. मला कोणीही शत्रू नाही, कुणाविषयी शत्रुभाव मनाच्या कानाकोपऱ्यात नाही. किंबहुना सर्व आयुष्यातच प्रेम, क्षमा, दया, प्रसन्नता आणि ईश्वरनिष्ठा हे गुण जोपासीत आलो आणि लोकांनीही असंच व्हावं हे सांगत आलो. आज सर्व साधक विश्व, सर्व संप्रदाय माझे आहेत आणि मी त्यांचा आहे. तुझ्याकरता रोज दोन तीन आचमनं आईच्या हातावर देत असतो. तुझ्या शारीरिक मानसिक प्रकृतीला आराम वाटावा, तू आनंदात राहावंस, निरामय जीवन तू जगावंस, हाच भाव त्याच्यामागे आहे. प्रातस्मरणामध्ये रोज तुझी आठवण असते. तू आमच्यावर अकृत्रिम प्रेम केलंस आणि पुढेही करत राहशील. अंतकाळी आपल्याला एकमेकांचं स्मरण झाल्याखेरीज राहणार नाही. स्वामी स्वरूपानंदांसारख्या थोर सत्पुरुषांचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर आपण जर व्यापक न होता केवळ संकुचित राहिलो तर तो महान अपराधच होईल. कोणाचाही मत्सर न करणं, कोणाचीही निंदा न करणं, मनानं देखील सर्वांवर मनापासून प्रेम करणं, दया जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. परम ईश्वरनिष्ठा, जीवनात नैराश्य न येणं, नित्य प्रसन्न आणि तृप्त राहणं, ही सर्व व्यापकतेची लक्षणं मी समजतो. असो, तू सर्व काही जाणतेस. निग्रहानं आणि कटाक्षानं हे सर्व करून तू मोठी मोठी हो. हेच तुला आम्हा उभयतांचे आशीर्वाद. परमेश्वर लवकरच तुला तुझ्या शारीरिक क्लेशातून मुक्त करो ही प्रभूपाशी प्रार्थना.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.